न्यू हिंद विजय त्वरित मैदानाचा ताबा घ्या. आपल्या समोरचा संघ मैदानात उपस्थित झालेला आहे. न्यू हिंद विजय.
Hello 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 hello
या सामन्यातला दुसरा सामना अष्टविनायक तिसंगी न्यू हिंद विजय चिपळूण. न्यू मैदानामध्ये दाखल करा.
हॅलो welcome back. आजच्या दिवसातील दुसरी मॅच आपण पाहतोय. एका बाजूला न्यू हिंद चिपळूण आणि त्याचबरोबर अष्टविनायक तिसंगी या दोन सम सामना संघादरम्यान आपल्याला दर्जेदार आणि नेत्रदीपक सामना सेकंड आपल्याला पाहायला मिळेल. अगदी आपण पाहतोय फ्लड लाईट्स आणि विजेच्या प्रकाश झोतामधील एक दर्जेदार मॅच आणि त्या मॅच मधला एक मोक्याचा क्षण आज आपल्याला पाहायला मिळतोय. स्पर्धेचं अगदी दर्जेदार आयोजन, दर्जेदार नियोजन अगदी आपण पाहिलं. एका बाजूला मायक्रोफोनवरती पहिल्या मॅच मध्ये ऐकलं बाळूजी सनगरे सर यांनी आपल्याला सांगितलं की अगदी जी स्पर्धा आपण पाहतोय जिल्हास्तरीय स्पर्धा किंबहुना या स्पर्धेला एक मोठं असं स्वरूप प्राप्त झालं. या स्पर्धेच्या माध्यमातून आपण या स्पर्धेचं जर लाईव्ह टेलिकास्ट, लाईव्ह इव्हेंट या स्पर्धेच्या माध्यमातून या स्पर्धेचं लाईव्ह टेलिकास्ट चालत असताना आपल्याला पाहायला मिळत. बरोबर दापोली, खेड, गुहागर, मंडणगड क्षेत्रामधून येणारे संपूर्ण कबड्डीची दर्दी आज मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळते. आजच्या दिवसातील दुसरी मॅच या स्पर्धेचे मुख्य आयोजक, मुख्य नियोजक ज्यांच्या माध्यमातून या स्पर्धेचं स्वप्न पाहिलं गेलं आणि ज्या स्पर्धेला सत्यात उतरवण्याचं काम केलं गेलं, मंडळ खेड यांच्या विद्यमान संकल्पनेतून साकार होणारी नेत्रदीपक आणि नामांकित फ्लड लाईट्स मधील कबड्डी स्पर्धा आणि या कबड्डी स्पर्धेचा
हॅलो न्यू हिंद विजय चिपळूण, चला त्वरित मैदानाचा ताबा घ्या. संघ मैदानात उपस्थित झाले आहे. महाकाली कुंभारले आणि या संघानं संघनायक संघ व्यवस्थापक आपण पंच पॅनलमध्ये संपर्क साधायचा आहे.
हॅलो भैरवनाथ क्रीडा मंडळ सदस्य यांचा सन्मान करतील.
महाकाली कुंभारली.
रोहन यांना विनंती करतो की भैरवनाथ क्रीडा मंडळ यांचा पण सन्मान करायचा आहे. जालगाव या टीमचा या स्पर्धेमध्ये आपण आलात, खेळात आणि त्याबद्दल या स्पर्धेतील विशेष सन्मान चिन्ह देऊन आपला सन्मान केला जातोय. तर दुसरा संघ मैदानाच्या आतमध्ये दाखल होताना पाहायला मिळतोय. न्यू हिंद चिपळूणचा संघ म्हणजे चिपळूण तालुक्यातील एक दादा संघ मैदानाच्या आतमध्ये खेळताना खेड तालुक्यातील या हंगामामधील उपविजेता राहिलेला संघ अष्टविनायक संघ या दोन संघांदरम्यान दुसरा मॅचची एक मोठी लढत. तर आपण तिसंगी टॉस
अठरा.
हॅलो, तर महत्वपूर्ण सामना अष्टविनायक तिसंगी या दोन संघादरम्यान आपल्याला ही मॅचची लढत पाहायला मिळते. या स्पर्धेचं अगदी आपण स्वरूप पाहिलं तर रत्नागिरी जिल्हा आणि त्याचबरोबर खेड तालुका कबड्डी असोसिएशनच्या मान्यतेने संपन्न होणारी नेत्र लाईट्स मधील एक नामांकित स्पर्धा आपण पाहतोय. मैदानाच्या आतमध्ये अगदी आपण पाहिलं तर संपूर्ण चारी आरी आणि त्यातल्या त्यात मुख्य व्यासपीठावरती या स्पर्धेच्या माध्यमातून ज्यांचं विशेष सहकार्य राहिलंय आदरणीय माननीय सन्माननीय माननीय श्री दमदार असं एक युवा नेतृत्व आणि सेवक किरण जी नांदगावकर साहेब के के भाई यांना देखील आपण आपण पाहिलं तर सुरुवात चांगली केली आहे न्यू इंद चिपळूण या टीमने. निश्चित अगदी आपण पाहतोय एका बाजूला खेड तालुक्यातील तिसंगी गावातला संघ आणि त्याचबरोबर दुसऱ्या बाजूला न्यू इंद क्रीडा मंडळ चिपळूण या दोन संघांदरम्यान चालू असलेली एक महत्वपूर्ण लढत. पहिल्या पूर्वार्धाचा खेळ पाहायला मिळतोय. इथून मात्र चढाईसाठी जर्सी नवे चव्हाण यांना आता आपण पाहतोय. अगदी नेहमी त्यांच्या टीमकडून एक सातत्यपूर्ण दर्जेदार खेळ करणारा हाही खेळाडू आपल्याला आणि निश्चितच अगदी आपण जर पाहिलं तर या स्पर्धेच्या दरम्यान प्रत्येक खेळाडूसाठी मॅन ऑफ the match आणि त्याचबरोबर पराज पराभूत संघांना एक आकर्षक सन्मान चिन्ह देखील असेल. म्हणजेच त्यातल्या त्यात या संपूर्ण आयोजकांकडून एक खास आकर्षक पर्वणी राहिली आहे या स्पर्धेच्या माध्यमातून. ओम साई क्रीडा मंडळ खेड यांच्या विद्यमान संकल्पनेतून साकार होणारी नेत्रदीपक स्पर्धा. तर या वेळेला third raid do or die raid आणि do or die specialist चढाईपटू मैदानाच्या आतमध्ये या ठिकाणी पाहायला मिळतात अष्टविनायक तिसंगी या संघाकडून. परंतु सुरुवात एका बाजूला न्यू इंद क्रीडा मंडळ चिपळूण या टीमने एक चांगल्या प्रकारे केली म्हणता येईल, कारण का ज्या पद्धतीने ते आले त्या संपूर्ण क्रीडांगणाचा अंदाज घेतला आणि त्यातल्या त्यात चिपळूण असू द्या, गुहागर असू द्या आणि संपूर्ण रत्नागिरीच्या अनेक अशा मैदानाचा हा संघ आपण पाहतोय मैदानाच्या आतमध्ये. दुसऱ्या बाजूला सुपर टॅकल ची संधी आता अष्टविनायक तिसंगी या संघासाठी ऑन असेल, परंतु ती संधी आता न्यू इंद क्रीडा मंडळ चिपळूणचे चढाईपटू देणार का हेही पाहावं लागेल. एका बाजूला इथून मात्र हा प्रयत्न त्या ठिकाणी फसलाय, म्हणजे सर काय सुरुवातीचीच काही मिनिटं ही थोडीशी घातक ठरताना पाहायला मिळाली. अष्टविनायक तिसंगी या संघासाठी संघ ऑल आउट झाला आणि ऑल आउट होऊन पुन्हा एकदा ऑल इन होताना मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळतोय. म्हणजेच आल्या आल्या काहीच मिनिटामध्ये त्यांनी दाखवून दिलंय या स्पर्धेमधील तगडं आव्हान असणारा न्यू इंद क्रीडा मंडळ चिपळूणचा संघ एका बाजूला पाहायला मिळतोय. यावेळेला चैन अँकल होल्ड त्या ठिकाणी पाहायला मिळाला आणि निश्चित सुंदर आणि मजबूत पकड.
अगदी जास्त वेळ घेऊ दिला नाहीये. वेट अँड वॉच आणि त्यामुळेच की काय त्या ठिकाणी एक चांगल्या प्रकारे ट्रॅप रचला त्या ठिकाणी अष्टविनायक तिसंगीच्या चढाईपटूला. त्या ठिकाणी या स्पर्धेच्या माध्यमातून अनेक असे प्रेक्षक वर्ग चिपळूण असू द्या, त्याचबरोबर खेडच्या नगरीतून, खेडच्या विविध ग्रामीण विभागामधून येणारी संपूर्ण ही क्रीडा चाहता वर्ग, कबड्डी चाहता वर्ग आज या दर्जेदार आयोजनाचा सहभागी होत असताना आपल्याला इथे पाहायला देखील मिळतोय. प्रतिआक्रमण यावेळेला चिपळूण या संघाकडून. बोनस ऑन असताना इथून मात्र प्रयत्न चांगले होणार का? तू ती कामगिरी आता एका बाजूला अगदी आपण लेफ्ट कॉर्नर पाहिलं, या वर्षीच्या हंगामामधील आंबोलीच्या क्रीडा स्पर्धेमध्ये लेफ्ट कॉर्नरवरती खेळत असताना अक्षय कारते अँकल होल्ड बेस्ट डिफेंडर देखील या स्पर्धेमध्ये एक त्यांना अवॉर्ड मिळाला. स्पर्धेमध्ये त्यांची कामगिरी कशी राहणार हे पाहावं लागेल, कारण का एका बाजूला खेड तालुक्यामधल्या अनेक स्पर्धांमध्ये सातत्यपूर्ण कामगिरी करणारे हे संघ, हे खेळाडू आपल्याला पाहायला देखील मिळत असतात. परंतु या खेळाडूंची खेळी किंबहुना चिपळूणच्या खेळाडूंसमोर कशी राहणार? आणि चिपळूण नगरी म्हटलं की कबड्डीची पंढरी आणि कबड्डीच्या पंढरीमधून येणारी हे संपूर्ण दर्जेदार युवा खेळाडू आणि या युवा खेळाडूने किंबहुना महाराष्ट्राच्या अगदी विविध क्षेत्रामध्ये आपल्या तालुक्याचा, आपल्या जिल्ह्याचा बोलबाला ठेवलाय. किंबहुना कालावधीमध्ये ज्या ज्या आपण मोठ्या स्पर्धा पाहू, राज्यस्तरीय आणि विविध राज्य या स्पर्धेमध्ये खेळताना येताना पाहायला देखील मिळतील, कारण का त्यांची ती कामगिरी तशीच राहिली आहे. आपली माती, आपला खेळ, श्वास, ध्यास, विश्वास आणि त्यांनी कबड्डीवरती विश्वास दाखवलाय, विश्वास दाखवलाय आपल्या मातीवरती.
निश्चित आपण पाहतो या ठिकाणी ही जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धा अगदी राज्यस्तरीय कबड्डी स्पर्धेला लाजवेल असं आयोजन या ठिकाणी आपण पाहिलं तर यांच्या माध्यमातून अर्थात या स्पर्धेला ज्यांचा खूप मोठं योगदान आहे, खूप मोठा आशीर्वाद आहे, ते अर्थातच सन्माननीय आदरणीय सन्माननीय आदरणीय किरणजी नांदगावकर साहेब यांच्या सहकार्यातून, योगदानातून ही स्पर्धा या ठिकाणी आपण पाहतोय. तर मुख्य व्यासपीठावर आपण साहेबांना पाहतोय, त्याचबरोबर रत्नागिरी जिल्हा कबड्डी असोसिएशनचे उपाध्यक्ष, खेड तालुका कबड्डी असोसिएशनचे अध्यक्ष आदरणीय पप्पूशेठ चिकणे.